नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, वातावरणामध्ये मोठा बदल बघायला मिळत आहे. राज्यभरामध्ये पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी बऱ्याच भागामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाटासह जोरदार अवकाळी पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये गारपीट देखील बघायला मिळू शकते. छोटीशी अपडेट आहे. पुढील तीन दिवसात होणाऱ्या पावसाचा आढावा आपण सविस्तर आणि संपूर्ण जिल्ह्यांचा बघणार आहोत. तत्पूर्वी एक छोटीशी विनंती, जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा दररोज व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर सविस्तर जाणून घेऊया. सुरुवातीला बघूया आपण किनारपट्टीला सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी, मालवण, कणकवली, कुणकेश्वर, फोंडा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच विजयदुर्ग, खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपतन, वडापेठ, पुरंगड, लांजा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. रत्नागिरी, नेरवा, मुलगुंड तसेच बेलकर, साखरपा, देवरुख, संगमेश्वर या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये आहे. माखजन, हेदवी हा जो काही परिसर आहे, तसेच इकडे कोयना, पाटण या सर्व परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता या ठिकाणी आणि आसपासच्या काही परिसरामध्ये बघायला मिळू शकते. गुहागर, चिपळूण, खेड, दापोली या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. प्रतापगड, गोरेगाव, दिवेआगर, रोहा, लवासा सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. रायगड जिल्ह्याच्या या भागात हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये राहतील, तर अलिबाग, चोंडी, पेझारी, पेण, शिरोली, खोपोली या ठिकाणी हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे. नेरळ, नवी मुंबई, मुंबई या ठिकाणी भाग बदलत पावसाची शक्यता आहे. ठाणे, उल्हासनगर, वसई विरार तसेच शहापूर, वाडा, पालघर, पालघरच्या बऱ्याच भागामध्ये सपाले, गोंदमल, वाडा, मानूर, पालघर, बोईसर, वाणगाव, कासाकुड सर्वत्र विजांचा कडकडाट आणि या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिककडे पावसाचा जोर वाढलेला आहे. तर नाशिकमध्ये जर पुढील तीन दिवसात बघितलं तर सापुतारा, ओझर, कळवण, सटाणा, देवळा, चांदवड, दोधांबे, वणी सर्वत्र या ठिकाणी मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. जोपूल, ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा, देवगाव, माळसाखरी, निफाड जोरदार पावसाची शक्यता आहे. तर मंजूर, निमगाव, सिन्नर, सिन्नर, पांढुर्ले, तिरेड, डुबेर तसंच नांदूर, शेंगोटे, वावी या सर्व काही परिसरामध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. मालेगाव, मनमाड आणि येवला या ठिकाणी देखील जोरदार पावसाची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये असून अहिल्यादेवीनगरकडे कोपरगाव, शिर्डी, जवळके, वावी, पुलतांबा, खेलवड सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. श्रीरामपूर, संगमनेरकडे जोर वाढलेला आहे. राहुरी, गोडेगाव, भगूर, पाथर्डी, अहिल्यादेवीनगर जोरदार पावसाची शक्यता आहे. राळेगाव, काडा, जामखेड, शेवगाव, कर्जत, श्रीगोंदा सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि पुणे जिल्ह्यामध्ये जर बघितलं पुढील तीन दिवसामध्ये जुन्नूर, नारायणगाव, मंचर तसंच कवठे, पाबल हा जो काही परिसर आहे सर्वत्र जोरदार पावसाची शक्यता आहे. चाकण तसंच पुणे, लोणी, काळभोर, वाघोली, आळंदी, सुसगाव, पुनावले सर्वत्र या परिसरामध्ये मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. राहू दौंडकडे मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतोय. सासवड, जेजुरी, मारगाव हा जो काही सर्व परिसर आहे, केटवाले, भोर, शिरवाळ, खंडाळा, लोणंद, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. पुण्यापेक्षा जोर जास्त राहील सातारामध्ये. मेधा, वसुटपोट, सौराट, अरश, शिंगावडी जोरदार पाऊस शक्यता आहे पुढील तीन दिवसामध्ये. तर कोरेगाव, रहिमतपूर, अंधा, वडूज, कठाव, निधाल, दहिवडी, मोल, देवरा, आदराकी, नांदल, फलटण, लाटे, बारामती सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. सोलापूरकडे करमाळा, इंदापूर, अकलूज, पिलीव मध्यम स्वरूपाचा. पंढरपूर, माहुल, चलगाव, सोलापूर, अक्कलकोटच्या बऱ्याच भागामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये आहे. जत संख मुसळधार पाऊस. तर सांगलीकडे जर बघितलं तर सांगली, मालगाव, देसिंग, कुची, नागज, खानापूर तसेच विटा, मायणी मध्यम स्वरूपाचा. रामपूर, पलूस, तासगाव तसंच आष्टा, सांगली, शिरळ, इचलकरंजी, सदलगा, शिरागुप्पी, रायबाग, चिकोडी सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. कोल्हापूर, ज्योतिबाहिल, कोडोली, किनी, आष्टा, इस्लामपूर, नरसिंहपूर मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. कोकरूड, मलकापूर, परोळा, संगरुळ, इस्पुर्ली तसंच बिद्री, मुरगुंड, कापसी, गारगोटी, राधानगरी, गगनबावडा या सर्व काही परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगरकडे सेंद्रामळेसी, पिंपरी, काचोड, पाचोड मध्यम सरींची शक्यता आहे. निंबे, जळगाव, गंगापूर तसंच धरणक्षेत्राकडे धाकेपाल, पैठण, दैगावणे, भक्तापूर सर्वत्र विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. वैजापूरकडे जोर थोडा वाढलेला आहे. दौलताबाद, एलरगुफाय, देवगाव, हतनूर, कन्नड, अंबाला, साईगावन मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. फुलंब्री, रामगाव, पिशोरकडे देखील मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आपल्याला बघायला मिळू शकते. काचोड पाचोड मध्यम सरींची शक्यता हलक्या मध्यम स्वरूपात राहील, जोर थोडा कमी आहे या ठिकाणी. तसेच जालना जिल्ह्याकडे जर बघितलं तर भाग बदलत पाऊस बऱ्याच ठिकाणी बघायला मिळू शकतोय. उत्तर भागामध्ये जाफराबाद, समर्थनगर, असनाबाद, दाभाडी, भोकरदन मध्यम सरींची शक्यता आहे. बदनापूर, जालना, गोलापांगरी, तारगाव सर्वत्र या ठिकाणी मध्यम सरी हलक्या स्वरूपात देऊळगाव राजा लगतच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतोय. तर रामसगाव, शेवता तसेच मंगरुळ, गेवराई, उमापूर, बीड जिल्ह्याकडे मध्यम सरी आणि जोर वाढलेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये खोकरमोह, बीड, वडवणी, तळेगाव, शिरसाळ या परिसरामध्ये तसेच धारूर, केज, येळंब, चौसाळा जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. कळंब, मासा, तारखेडबोम मध्यम सरींची शक्यता जास्त भागामध्ये आहे. तर येडशी पेठ, खामगाव, धाराशिव, बेलिम, तुळजापूर विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. लातूरकडे जोर वाढलेला आहे. घाटेगाव, लातूर, रायनापूर, बोडखा तसंच लातूर रोड, शिवणांतपाल, अचोला, किनीथोट, औसा हा जो सर्व काही परिसर आहे, किलर्नी, निलंग्य निलंगाबाद गली सर्वत्र या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पावसाची शक्यता आहे. लातूरमध्ये आणि आसपासच्या परिसरामध्ये परभणीकडे उत्तर भागकडे जोर कमी आहे. झरी, बोरी, जंतूर, सैलू हलक्या स्वरूपात, तर पाथरी, सोनपेठ, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपाचा. नांदेड वाघाळामध्ये पूर्णा, बासमत, नांदेड वाघाळा, भोकर, पेठ, उमरी मध्यम सरींची शक्यता आहे. लोहा बुजुर्ग, कवठा, नरसी सर्वत्र मध्यम स्वरूपाचा भाग बदलत जोरदार पाऊस. हिमायतनगर, उमरखेड, हदगाव, तामसा मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस. हिंगोलीकडे मात्र जोर थोडा कमी आहे. हलक्या सरी सापतगाव, हिंगोली, कळमनुरी, इनापूर, खंडाळा, पुसद, औंढा नागनाथ बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पाऊस, हलक्या सरी बघायला मिळू शकतं हिंगोलीमध्ये. विदर्भात जर बघितलं नागपूर जिल्ह्याकडे तर नागपूरच्या बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, भाग बदलत पावसाची शक्यता आहे, जोर कमी आहे. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्याकडे देखील बऱ्याच भागामध्ये ढगाळ वातावरण राहील, पावसाची शक्यता कमी आहे. भाग बदलत पाऊस नागपूर, भंडारा, गोंदियाकडे बघायला मिळू शकतोय. गडचिरोलीमध्ये मार्कासा, राजोळी, देसाईगंज, आरमोरी ढगाळ वातावरण राहील. गडचिरोली जिल्ह्याच्या काही भागांमध्ये पावसाची शक्यता आहे जास्त. तर चामोर्शी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, रेपनपल्ली सर्वत्र विजांचा कडकडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस, तुरळक ठिकाणी गारपीट बघायला मिळू शकते. तसेच या ठिकाणी बघितलं चंद्रपूर जिल्ह्याकडे तर दक्षिण भागाकडे काही ठिकाणी पाऊस बघायला मिळू शकतोय. चंद्रपूर, भद्रावती तसंच घुग्घुस रोड, भाताडी, मोहर्ली, कुटवाडा भाग बदलत पाऊस बघायला मिळू शकतोय. आणि यवतमाळमध्ये बऱ्याच ठिकाणी वातावरण कोरडे राहील, अधूनमधून हलक्या सरी. पांढरकवडा, करंजी, मोहाडा, घाटंजी, परवा या परिसरामध्ये रुई, दिग्रस, दरवा, नेर, यवतमाळ भाग बदलत पाऊस. वर्धा जिल्ह्याकडे जोर कमीच आहे. वर्धा, सेलू, तुळजापूर, हिंगणघाट तसंच उत्तर भागाकडे लाटगड, वादोना, आर्वी, तळेगाव, आष्टी, कारंजा बऱ्याच भागामध्ये भाग बदलत पावसाची शक्यता, जोर कमीच आहे वर्धा जिल्ह्याकडे देखील. अमरावतीकडे वर्धापेक्षा जोर थोडा जास्त आहे. अमरावती, चांदूर, मोझरी, मोर्शी, वरुड अच या ठिकाणी जोर कमी आहे, मात्र जोर वाढलेला आहे. अचलपूर, चिखलदरा, चिखलदरा, रसाल, धारणीच्या बऱ्याच परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम ते भाग बदलत जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय. अकोलामध्ये मात्र अमरावतीपेक्षाही जोर जास्त आहे. अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अकोट, तेल्हारा या काही परिसरामध्ये. पातूरकडे मध्यम स्वरूपाचा. वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागात जोर जास्त आहे. मरसूळ, मालेगाव, वाशिम, मंगळूरपीर, कारंजा, खेरडा या परिसरामध्ये. रिठार, रिसोदकडे हलक्या मध्यम सरी, तर बुलढाणाकडे जोर वाढलेला आहे. लोणार, मेहकर, चिखली, मोहरा, बुलढाणा, देऊळगाव राजा, मोटला, खामगाव, मलकापूर सर्वत्र या ठिकाणी भाग बदलत पाऊस जास्त ठिकाणी राहील. उत्तर भागाकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम सरींची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी गारपीट देखील बघायला मिळू शकते. जळगाव जामोदकडे जोर जास्त बघायला मिळू शकतोय. खानदेशामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये भुसावळ, मुक्ताईनगर मध्यम सरी, रावेर, पाली स्टेशन, जानोरी, फैजपूर, यावल, हिरापुरा, आडगाव, आडवड, चोपडा, काढोरे, धरणगाव, एरंडोल, परोळा सर्वत्र विजांचा कडकडाट, भाग बदलत पाऊस शक्यता आहे. पाऊस आहे या ठिकाणी देखील. पाचोरा, भडगाव, पाहूर, जामनेर, बोदवड हलक्या मध्यम सरी. धुळ्यामध्ये धुळे साखरेकडे जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतोय पुढील तीन दिवसामध्ये पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी. तर चिमठाणे, दोंडाईचा, शिरपूर, सिंदखेडा भाग बदलत पाऊस शक्यता आहे. तर मित्रांनो नंदुरबारमध्ये बघितलं तर नंदुरबार जिल्ह्याच्या काही भागांमध्ये जोर वाढलेला आहे. शहादा, तळोदा, अक्कलकुवा, करणी या परिसरामध्ये विजांचा गडगडाट, मध्यम सरींची शक्यता, जास्त भागामध्ये भाग बदलत जोरदार पाऊस. तर विसरवाडी, नवापूर, कोकसे, आंबली हलक्या मध्यम सरी जास्त भागामध्ये बघायला मिळू शकत आहे या ठिकाणी आणि आसपासच्या परिसरामध्ये.
तर मित्रांनो, एकंदरीत बघितलं तर विदर्भाकडे पावसाचा जोर कमी आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा तसंच उत्तर महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. किनारपट्टीला देखील विजांच्या गडगडाटासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता पुढील तीन दिवसामध्ये म्हणजेच पंधरा, सोळा आणि सतरा मे रोजी आपल्याला बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, चुकून जर तुमचा जिल्हा किंवा तालुका राहिला असेल तर कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.